टीमवर आपल्या सगळ्यांना अभिमान आहे, गौरव आहे, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. हमारी टीम आज फाइनल में जीत गई और इसलिए मैं उनका अभिनंदन करता हूँ. पूरे देशवासियों को हमारे भारतीय टीम पर फख्र है, नाज है और गरूर भी है और इसलिए उन्होंने कड़ी मेहनत से हमारे को ये चैंपियन ट्रॉफी फाइनल में दी है, इसलिए मैं उनका बहुत बहुत अभिनंदन करता हूँ, उनको बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ.
सर, उद्या बजेट आहे, महाराष्ट्राच्या जनतेची भरपूर अपेक्षा आहे सरकारकडून, काय म्हणाल सर नेमकं उद्या?
हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. 2.5 वर्षामध्ये त्याचा परिणाम, प्रतिबिंब सरकारच्या कामातून दिसलंय. विकास एकीकडे, डेव्हलपमेंट, विकासाला चालना, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना, लाडकी बहीण योजना, लेक लाडकी लखपती, शेतकरी योजना, सगळ्या योजना केल्या, वयोश्री योजना, युथसाठी योजना, सगळ्यांसाठी एक इकोसिस्टीम तयार केली आणि म्हणून सर्वसामान्यांचं सरकार म्हणून आम्ही काम केलं. यापुढे देखील सर्वसामान्यांना न्याय देणारच सरकार, न्याय देणारच निर्णय आम्ही घेणार.
भाई, तुमच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून अनेक जण शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत, तर दुसऱ्या ठिकाणी निर्धार जी सभा आहे ती होते उद्धव.